पावसाळा आला की मन प्रसन्न होतं, उकाड्यातून सुटका होते. मात्र दुसरीकडे जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे पावसाळ्यात mobile कसा सांभाळायचा. तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला सांगणार आहोत पावसाळ्यात mobile कसा सुरक्षित ठेवाल. तर चला पाहूया या व्हिडिओमधून. पावसाळा आला की मन कसं ताजं टवटवीत होतं. रिमझिम पाऊस आणि हलकासा वारा, मन उडू उडू लागतं. मात्र थुईथुई नाचणारं मन भलतीच काळजी करतं आणि ही काळजी असते पावसात mobile भिजला तर करायचं काय. एकदा तुमचा mobile पावसात भिजला की तो बंद पडू शकतो, निकामी होऊ शकतो. पावसात मोबाईलमध्ये पाणी जाण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे स्क्रीन डॅमेज होणं, स्पीकर काम न करणं, कीपॅड निकामी होणं अशा समस्या मोबाईलमध्ये निर्माण होऊ शकतात. तुम्ही कितीही काळजी घेतली तरी कधी ना कधी mobile हा भिजतोच. त्यामुळे mobile ओला झाला तर लगेच बंद करा, रुमाल किंवा टॉवेलनं स्वच्छ करा, थोडा वेळ बंद ठेवा. mobile भिजल्यानंतर लगेचच चालू केला तर इंटरनल सर्किट होण्याची शक्यता असते. आता आपण पाहूयात mobile सुरक्षित ठेवण्याच्या महत्त्वाच्या टिप्स. वॉटरप्रूफ पाऊच वापरा, mobile बॅगमध्ये ठेवा, mobile मागच्या खिशात ठेवू नका, सिलिका जेल बरोबर ठेवा, mobile वॉटर रेझिस्टंट आहे का हे नीट तपासा. थोडी खबरदारी घेतली तर तुमचा mobile पावसाळ्यातही सुरक्षित राहू शकतो. शेवटी mobile हे केवळ संपर्काचं नाही तर आपलं जग आहे, नित्याची गरज आहे. इतकंच नव्हे तर mobile म्हणजे डिजिटल बँक, ऑफिस आणि आठवणींचं डिव्हाइस आहे. तेव्हा योग्य ती काळजी घ्या आणि mobile सांभाळा. तर कशी वाटली माहिती हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.